भारतातले जे पारंपरिक टोमॅटोचे वाण आहेत ते आपल्याकडे एकशे चाळीस प्रकार आहेत. त्यातले पन्नास प्रकारचं आपण किट केले शेतकऱ्यांसाठी. त्याचबरोबर जे गावरान भाजीपाला आहे, पालेभाज्या, फळभाज्या, वेलवर्गीय, त्याचं पण एक आपण किट तयार केलेलं आहे. असे सगळे आपण जे आपल्या सीड बँकेमध्ये वेगवेगळे वाण आहेत ते सगळे हे आहेत. त्याच्यामध्ये भोपळ्याचे प्रकार तीस प्रकारचे आहेत, एकशे पन्नास प्रकारचे टोमॅटो, पंचेचाळीस प्रकारचे देशी वांगी, पन्नास प्रकारचे केळीचे कंद आहेत आणि एकशे तीस प्रकारचे मिरचीचे वाण आहेत. हे सगळे आपण इथं लावलेले पण आहेत दाखवण्यासाठी.
ठीक ठीक आहे सर. हे बी सांगा यातलं कुठलं कुठलं.
ही लाल मका आहे, ही काळी मका आहे, त्याच्यानंतर ही आहे, हे सूर्यफूल, ही पांढरी भेंडी, ते काळा गाजर आहे, ते बीट आहे, हा लाल मुळा, ही लाल आंबाडी आहे, ही लाल भेंडी आहे, हे काळा टोमॅटो आहे, हा काळा टोमॅटो.
काळं टोमॅटो.
त्याच्यानंतर हे पां गोल दुधी भोपळा आहे, हा चक्की भोपळा म्हणजे असा आहे तो पूर्ण, हा चक्की भोपळा आहे. त्याच्यानंतर हा काशी भोपळा प्रकार आहे, एक लहान साईजचा आणि एक मोठ्या साईजचा. हे कोहळ, हे दुधी भोपळा आहे. तिकडे बघितलं तुम्ही एकदम असं त्या लाडू सारखा. आणि हे हेच हा लांब, हे पडवळ आहे, हे गोसावळ आहे. आता गोसावळ कसं बाकीचं एका पाना एकाच ठिकाणी पाच ते सात गोसावळ्याचा झुमका लागतो, ते इथं आहे बघा, हे बघा इथं हे हे झुमकी गोसावळ आहे. त्याच्यानंतर हे आहे ते एक एक येते एका ठिकाणी, हे त्यातला वेगळा प्रकार. अं, त्याच्यातलंच दोडका, दोडका तुम्ही गोल आतापर्यंत फक्त लांबच बघितला असेल, पण हा दोडका मध्ये येतो, त्याला हजारी दोडका म्हणतात मी. हा एका ठिकाणी पाच ते दहाच्या असे, आणि हे लांब बारीक एवढाच राहतो. ही याच्यापेक्षा अजून एक थोडी साईज मोठी होती. ह्याच्यातले अजून तिथं जे आहेत ते लावलेले मोठे झालेले चवळेस पण झुमकेमध्ये येणारे. हा बाकीचे सिंगल सिंगल येते ते, ही घसामध्ये येते ती.
त्याच्यानंतर ती डबल बी आहे, त्याचा बी पूर्ण पांढरा येते, ती प- त्याच्या अ, लाल डबल बीचा आहे. आणि त्याच्या पलीकड अ, कोहळा आणि चवळी आहे आणि तिकडे पन्नास प्रकारचे टोमॅटो आहेत. आणि
आणि हे कुठं अं, एक सांगा की कुठं मिळेल काय आणि कॉन्टॅक्ट कसं?
अ, जर हे तर माझं नाव अनिल लहू गवळी, हिवरे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तुमच्याकडे जर असलेलं गावरान वाण असेल तर तुम्हाला फ्रीमध्ये एक्सचेंज, म्हणजे तुमच्याकडे जर एखादा दिस तो आपल्या बीज बँकेमध्ये द्यायचा आणि आपलं जे बियाणं पाहिजे ते ते मोफत घेऊन जाऊ शकता. हां,
आणि जर शेतकऱ्यांना घरपोच पाहिजे असेल तर तुम्ही ते सोबत
तर अ, पोस्टाने पाठवायची, पोस्टाने किंवा एस टी पार्सलनं पाठवायची सोय आहे.
आपल्यातच की कडाचे चव नकोय बघ.
हे आंबट चुका म्हणतात त्याला. सगळे गावरान भाजीपाला आहे.
ते व्हिडिओ काढू का नुसतं?
हा व्हिडिओ काढ फक्त.
त्यांना म्हणा या कोणीतरी माहिती सांगायला.
ते ते आहेत की त्यांनी माहिती दिली ते काढ. वापरायचं नाही तर टोमॅटोचं काढ. एक.
चला.
या.
ते
उभा.
बाबाला सांग मग.